वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी हरीश मोटघरे. भंडारा जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या मत्स्यबीज निर्मिती प्रकल्पाला गती देण्याचे निर्देश पालकमंत्री डॉ. विजयकुमार गावित यांनी नुकतेच दिले. पालकमंत्री गावित यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी तलावांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेल्या या जिल्ह्यांमधून बीजनिर्मिती मोठ्या प्रमाणावर व्हावी आणि त्याद्वारे मत्स्य उत्पादकांचे आर्थिक स्तर उंचावून रोजगार निर्मितीसाठी या कामाला तातडीनं चालना देण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी बैठकीत दिलेत. भंडारा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर पालकमंत्री डॉ. विजयकुमार गावित यांनी जिल्ह्यातील जमनी रेशीम केंद्र दाभा आणि लाखनी तालुक्यातील धाबे टेकडी इथल्या लाख क्लस्टरला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत खासदार सुनील मेंढे, आमदार राजू कारेमोरे, जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्यासह संबंधित यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते. आधारभूत किंमत धान खरेदी योजना खरीप पणन हंगाम 2023-24 अंतर्गत शासन निर्णयानुसार भंडारा जिल्ह्यामध्ये धान खरेदी सुरू आहे. ज्या धान खरेदी केंद्राच्या हुंड्या कार्यालयात जमा करण्यात आलेल्या आहेत, त्यानुसार 18 डिसेंबर 2023 रोजी महानोंदणी ॲप आणि इतर खरेदी केंद्रांवर एकूण 1,18,837 शेतकऱ्यांची नोंदणी झालेली असून 47,165 शेतकऱ्यांकडून 16,41,433.87 क्विंटल धान खरेदी झालेली आहे. वर्ष 2023-24 या कालावधीमधील भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना अनुसूचित जाती आणि नवबौद्ध विद्यार्थ्यांचे अर्ज 30 जानेवारी 2024 पर्यंत स्वीकारण्याची मुदत देण्यात आलेली आहे. तरी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांचे आवश्यक कागदपत्रांसह परिपूर्ण अर्ज सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सिव्हिल लाईन, जिल्हा परिषद चौक, भंडारा या कार्यालयात 30 जानेवारी 2024 पर्यंत सादर करावे, असं आवाहन सहाय्यक आयुक्त बाबासाहेब देशमुख यांनी केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शासन आपल्या दारी हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबविण्यात येत आहे. याच धर्तीवर गोंदिया जिल्हा परिषदेनं अभिनव उपक्रम राबविला असून जिल्हा परिषद आपल्या गावी या उपक्रमाला गोंदिया जिल्ह्यातील डबा इथून सुरुवात करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या विविध योजना ह्या सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचाव्या आणि त्यांचा लाभ नागरिकांना व्हावा या हेतूनं जिल्हा परिषद आपल्या गावी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. गोंदिया जिल्ह्यातील एकूण 104 गावांमध्ये हा उपक्रम पार पाडण्यात येणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील डव्वा या गावातून या उपक्रमाला सुरुवात झाली असून याप्रसंगी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल पाटील, उपाध्यक्ष यशवंत गणवीर आणि जिल्हा परिषदेतील सदस्य तसंच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. भारताच्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलांनी देखील सन्मानाचं स्थान मिळवलं आहे. पुरुषांबरोबरच महिलांनाही प्रत्येक क्षेत्रामध्ये उंच भरारी घेत आहेत. गोंदिया इथल्या तेजस्विनी महिला संघटनेच्या वतीनं विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी प्रामुख्याने राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांच्या पत्नी वर्षा पटेल या उपस्थित होत्या. 6 महिन्याच्या विश्रांतीनंतर गडचिरोली जिल्ह्यातून हत्तीच्या कळपाची गोंदियाच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यात एंट्री झाली. या कळपानं भरनोली परिसरात शेतपिकांचं नुकसान केलं. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा खैरी सुकी, बाराभाटी परिसराकडे वळविला असून या कळपानं शेतशिवारात चांगला धुमाकूळ घातला. कळपानं कवठा बोळत मार्ग कालीमाती जंगलाकडे कूच केल्याची माहिती देऊन वन विभागानं नजीकच्या गावात दवंडी देऊन सावधगिरीच्या सूचना दिल्या.
गेल्या काही दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यामध्ये दुचाकी चोरीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असतानाच गोंदिया पोलिसांनी आता एका दुचाकी चोराला अटक केली आहे. त्याच्याकडून तब्बल चोरीच्या 12 दुचाकी हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. राहुल उर्फ चंगा लिल्हारे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून आरोपीनं गोंदिया जिल्ह्यासह भंडारा आणि नागपूर जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणात दुचाकी चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील बिरसी विमानतळावरून तब्बल वर्षभरानंतर प्रवासी वाहतूक सेवेला प्रारंभ झाला. गोंदिया हैदराबाद तिरुपतीपर्यंत या सेवेला प्रारंभ झाला असून खासदार प्रफुल्ल पटेल यांनी हिरवी झेंडी दाखविल्यानंतर टेक ऑफ करत विमान रवाना झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण राहावी म्हणून 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनानंतर त्यांचे अस्थिकलश गोंदियात आणण्यात आले. गोंदिया शहराला लागून असलेल्या छोटा गोंदिया परिसरातील भीमघाट परिसरात हे अस्थिकलश ठेवण्यात आले असून दरवर्षी 6 डिसेंबरला गोंदिया शहरातील अनुयायी हजारोच्या संख्येने या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनाचा औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी येतात. गोंदिया जिल्हा हा नक्षल प्रभावित जिल्हा असून गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील जनतेच्या हिताकरिता कायम अग्रेसर राहून विविध कल्याणकारी नाविन्यपूर्ण उपक्रम वेळोवेळी पोलीस विभागातर्फे राबविण्यात येत असतात. त्याचाच एक भाग म्हणून पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांच्या संकल्पनेतून आणि अप्पर पोलीस अधीक्षक अशोक बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील दुर्गम अतिदुर्गम भागातील गोर गरीब तसंच आदिवासी बांधवांचं आरोग्य निरोगी राहावं या दृष्टीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी हरीश मोडघरे आणि वाचक स्वर होता राम औरंगाबादकर.